नमस्कार मित्रांनो, कसे आहेत सगळे? मजेत ना? तर मी मिथिल पाटील पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं माझ्या एका नवीन आणि इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, बरेच दिवस झाले मला कमेंट्स येत होत्या की म्हणजे जी मी आज व्हिडिओ दाखवणार आहे, जी माहिती देणार आहे त्याबद्दल मला कमेंट्स येत होत्या की आपली रिक्षा Ola Uber Rapidoला कशी जॉईन करायची, रजिस्टर कशी करायची, कशी चालवायची, त्याच्याबद्दल माहिती द्या. अशा बऱ्याच कमेंट्स मला येत होत्या. तर त्याच्याच रिलेटेड मित्रांनो मी माहिती देण्याचा आज प्रयत्न करणार आहे. तर माहिती चांगली असेल मित्रांनो, व्हिडिओ थोडीशी मोठी होईल कारण तिन्ही पण प्लॅटफॉर्मचे प्लॅटफॉर्मबद्दल मी माहिती एकाच व्हिडिओमध्ये देणार आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ थोडीशी मोठी होऊ शकते. तर व्हिडिओ पूर्ण बघा मित्रांनो, व्हिडिओमध्ये तुम्हाला चांगली माहिती मिळेल, म्हणजे सोप्या पद्धतीने मी तुम्हाला माहिती देईल. तर व्हिडिओ पूर्ण बघा आणि जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा मित्रांनो आणि शेअर पण करा, सबस्क्राईब पण करा मित्रांनो चॅनलला जर नवीन असाल तर. आणि जी बाजूची बेल आयकॉन आहे ना ती पण दाबून टाका आणि एक नवीन ऑप्शन आलाय, फीचर आलाय हाईप म्हणून, ते पण हिट करा मित्रांनो, म्हणजे व्हिडिओ हाईप केल्यानंतर ट्रेंडिंगला जाऊ शकते म्हणजे. तर मित्रांनो बघा व्हिडिओ, चांगली माहिती मिळेल, पूर्ण बघा व्हिडिओ. तर मित्रांनो बघू शकता, मी आता मोबाईल सेट केलेला आहे, कॅमेरा ऑन केलेला आहे आणि समोर मोबाईल आहे माझ्या हातात दुसरावाला. तर मी तुम्हाला सगळ्यात अगोदर आपला ओलाचा ओलावरती आपली रिक्षा कशी रजिस्टर करायची ते सांगणार आहे मित्रांनो, तर व्हिडिओ पूर्ण बघा. तर आता तुम्हाला सगळ्यात अगोदर तर मित्रांनो Ola Ola पार्टनर म्हणून ॲप्लिकेशन आहे, हा समोर दिसतोय, तो तुम्हाला प्ले स्टोअरवरनं डाउनलोड करायला लागेल Ola पार्टनर म्हणून. तो डाउनलोड केल्यानंतर, इन्स्टॉल केल्यानंतर, त्याला ओपन केल्यानंतर मी तुम्हाला दाखवतोय बघा, असा इंटरफेस समोर येतो पहिल्यांदा सगळ्यात अगोदर लॉग इन आणि रजिस्टर. तर सगळ्यात अगोदर तुम्हाला याच्यावरती क्लिक करायचं आहे लॉग इन आणि रजिस्टरवरती, आणि तुमचा जो मोबाईल नंबर असेल ना तो तुम्हाला सगळ्यात अगोदर टाकायला लागेल. तर आता मी मोबाईल नंबर टाकतो दुसरावाला माझा, खरं तर दुसऱ्या नंबरवरती माझं रजिस्टर आहे सगळं, तर आता दुसरा टाकतो तुम्हाला दाखवण्यासाठी. तर नंबर टाकतो मित्रांनो, नंबर टाकायचा सगळ्यात अगोदर. तर मित्रांनो नंबर टाकून झाल्यावरती त्या मोबाईल नंबरवरती तुम्हाला एक ओ टी पी येतो, तो ओ टी पी पुढे टाकायचा. आता तुम्हाला ओ टी पी, हा बघा ओ टी पी आला आहे मेसेजवरती, तर तो ओ टी पी आपल्याला टाकायचा आहे. पुढची प्रोसेस मी दाखवतो बघा. आता ओ टी पी टाकल्यानंतर आपल्याला व्हेरीफाय करायचं आहे मित्रांनो, बघू शकता. आता व्हेरीफाय केल्यानंतर थोडा वेळ वाट बघायची आहे, लोडिंग होईल.
मग आता आपल्याला पुढे लँग्वेज सिलेक्ट करायला आहे. ते तुम्हाला जी लँग्वेज हवी असेल ती इथे आहे मित्रांनो. बघा, इंग्लिश, हिंदी, मराठी आणि या बाकीच्या जिलेब्या काढलेल्या आहेत, कुठल्या लँग्वेज आहेत माहीत नाहीत, पण अशा लँग्वेज आहेत. तुमची जी लँग्वेज असेल, तुम्हाला जी कम्फर्टेबल वाटत असेल ती लँग्वेज सिलेक्ट करा. मी इंग्लिश सिलेक्ट करतो. तर इंग्लिश सिलेक्ट केल्यानंतर हे बघा, इथे आपोआप नाव येतं, किंवा नाही आलं तरी तुम्हाला इथे नाव टाकायचं आहे पहिलं, आणि कुठे गाडी चालवायचे त्या सिटीचं हे टाकायचं आहे. तर आता इथे मुंबई टाकतो मी. सगळ्यात अगोदर ठाणे येते का बघतो, थांबा. ठाणे नाही येत आहे, तर आपण मुंबई टाकूया मित्रांनो. तिथे अगोदरच आलो होतं, म्हणजे आपोआप आलं होतं ते मुंबई. तर हे रेफरल कोड म्हणून दिलं इथे, ते ऑप्शनल आहे, ते नाही टाकलं तरी चालेल तुम्हाला. तर सगळ्यात अगोदर तुम्हाला तुमचं नाव आणि ज्या सिटीमध्ये तुम्हाला चालवायची गाडी तिथे त्याची तुम्हाला डिटेल भरायची आहे. तर ते झाल्यानंतर इथे नेक्स्ट करायचं आहे. नेक्स्ट केल्यानंतर तुम्हाला इथे तुमची गाडी सिलेक्ट करायला येतं, auto rickshaw, two wheeler, car की स्लो ई व्ही म्हणून असे चार ऑप्शन आहेत मित्रांनो, बघू शकता. तर याच्यामधनं आपलं आपण आता मी तुम्हाला दाखवतोय ऑटो रिक्षाबद्दल. तर ऑटो रिक्षा सिलेक्ट करायचे आणि इथे तुम्हाला व्ही व्हेकलचा रजिस्ट्रेशन नंबर टाकायचा आहे, म्हणजे तुमचा जो गाडी नंबर असेल तो टाकायचा आहे इथे. तर गाडी नंबर टाकला, गाडी नंबर टाकला की मित्रांनो कंटिन्यू करायचं आहे. कंटिन्यू केलं की तुम्हाला इथे डॉक्युमेंट टाकायला ऑप्शन येतात मित्रांनो, बघू शकता ऑप्शन येतात. तर याच्यात तुम्हाला पहिला व्हेकलची आर सी, म्हणजे आर सी बुक आहे, आपल्याला तो आर सी भेटतो ना तो कार्ड, तर त्याचा फ्रंट व्ह्यू, फ्रंट फोटो आणि बॅक साईडचा फोटो तुम्हाला अपलोड करायचा आहे. इथे फ्रंट दिलेला आहे, इथे upload front side, upload back side, तर असे दोन साईडचे फोटो तुम्हाला अपलोड करायचे आहेत. ते अपलोड केल्यानंतर मित्रांनो, मी तुम्हाला आता दाखवत नाही अपलोड करून, कारण मी माझा ऑलरेडी रजिस्टर्ड आहे, तर ते होणार नाही, त्याच्यामुळे मी तुम्हाला फक्त सांगतोय की काय काय करायचंय. तर याच्यानंतर मित्रांनो तुम्हाला ड्रायव्हिंग लायसन्सचा एक ऑप्शन येतो. ड्रायव्हिंग लायसन्सचा पण सेम समोरचा एक फोटो आणि एक मागचा फोटो, मागच्या साईडचा सेम अपलोड आणि कंटिन्यू करायचे. मग ते झालं की मग पुढे ड्रायव्हिंग लायसन्स नंबर इथे टाकायचा आहे तुम्हाला. हे बघा, ड्रायव्हिंग लायसन्सवर आपल्या लायसन्सवर नंबर असतो, लायसन्स नंबर, तो इथे टाकायचा आहे आणि इथे डेट ऑफ बर्थ टाकायची आपली, तुमची जी असेल ती. ती टाकली, थांबा जरा परत दाखवतो. ती टाकली की इथे डन करायचं आहे. डन केल्यानंतर तुम्ही परत याच पेजवर येणार. तर एवढं झालं की तुम्हाला प्रोफाईल फोटोचा एक ऑप्शन आहे, इथे क्लिक करायचं प्रोफाईल फोटोवरती आणि मग असा इंटरफेस येतो. मग असा इंटरफेस आल्यावरती तुम्हाला याच्यावरती क्लिक करून तुमचा एक फोटो काढायचा आहे, सेल्फी मोडमध्ये येईल तो. तो तुमचा फोटो काढला की इथे अपलोड आणि कंटिन्यू करायचं. अपलोड आणि कंटिन्यू केलं की परत तुम्ही या पेजवर येणार.
तर मित्रांनो, पुढे जेव्हा तुम्ही आता या चारही डॉक्युमेंट हे सबमिट केल्यानंतर तुम्हाला इथे स्टार्ट अपलोड म्हणून एक ऑप्शन येतो, तो करायचा आहे. सबमिट केल्यानंतर हे हे चारीचे चारी सबमिट केल्यावर मी तुम्हाला दाखवलं अगोदर, ते सबमिट केल्यानंतर इथे स्टार्ट अपलोड म्हणून ऑप्शन आहे, त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. मग त्याच्यावरती क्लिक केलं की तुम्हाला एक मेसेज येईल की तुमचे डॉक्युमेंट अपलोड झालेले आहेत, ते कंपनी थ्रू व्हेरीफाय झाल्यानंतर चोवीस तासाच्या आत किंवा चोवीस तासानंतर ते व्हेरीफाय होतील आणि मग तुम तुम्ही तुमची गाडी ओलाला रजिस्टर होईल. मग तुम्हाला फक्त नंतर लॉग इन करायचं आहे नंबर टाकून, नंबर आणि नंबर टाकला की ओ टी पी टाकला की तुमचा डायरेक्ट गाडी ओलाला कनेक्ट होईल. तर चोवीस तासाचा वेट टाईम आहे मित्रांनो. याच्यापुढे स्टार्ट अपलोड केल्यानंतर चोवीस तासात तुमचा तुमची गाडी ओलाला रजिस्टर्ड होऊन जाईल मित्रांनो. तर मित्रांनो, आता मी तुम्हाला रॅपिडोबद्दल माहिती देतो. रॅपिडोला आपली रिक्षा कशी रजिस्टर करायची, तर सेम आहे प्रोसेस मित्रांनो, थोडीफार वेगळी असेल. तर बघूयात आता मी आता तुम्हाला दाखवतो. जेव्हा तुम्ही सेम तुम्हाला प्ले स्टोअरवरनं Rapido ॲप्लिकेशन डाउनलोड करायचा आहे, Rapido पार्टनर म्हणून, सॉरी Rapido कॅप्टन म्हणून डाउनलोड करायचा आहे. तो इन्स्टॉल केल्यानंतर तुम्ही ओपन केल्यानंतर तुम्हाला समोर पहिल्यांदा असा इंटरफेस येतो, स्टार्ट ड्रायव्हिंग म्हणून, किंवा एक असा कस्टमर बुक राईड असा एक ऑप्शन येतो. तर तुम्हाला ड्रायव्हिंग करायची आहे, तुम्हाला रिक्षा लावायची आहे, तर तुम्ही स्टार्ट ड्रायव्हिंग करायचं आहे. ज्यांना रिक्षामध्ये जायचं आहे किंवा कॅबमध्ये जायचं आहे, बुक करायचे रिक्षा वगैरे कॅब वगैरे, त्यांच्यासाठी या खालचा ऑप्शन आहे. आपल्यासाठी हा ऑप्शन आहे स्टार्ट ड्रायव्हिंग म्हणून. तर याच्यावरती क्लिक केल्यावरती सगळ्यात अगोदर तुम्हाला नंबर टाकायला येतो मित्रांनो, दाखवतो मी तुम्हाला. नंबर टाकायचा आहे. नंबर टाकल्यानंतर तुम्हाला प्रोसीड करायचं आहे. प्रोसीड केल्यानंतर इथे ओ टी पी टाकायला येईल. आता मी ते अलाव केलं, आपोआप ओ टी पी हे होईल, ते अलाव केलं मी. तुम्ही मॅन्युअली टाकू शकता, म्हणजे मेसेजमध्ये जाऊन जो मेसेज आला आहे त्याच्यावरती जो ओ टी पी असेल तो मॅन्युअली तुम्ही तिथे टाकून पुढची प्रोसेस नेक्स्ट करू शकता. मग ते नेक्स्ट केल्यानंतर पुढचा इंटरफेस असा येतो मित्रांनो, आपला नंबर येतो तिथे आणि रजिस्टर ॲज अ कॅप्टन म्हणून इथे लिहून येतं. तर त्याच्यावरती क्लिक करायचं मित्रांनो. त्याच्यावर क्लिक केलं की तुम्हाला इथे सिटी सिलेक्ट करायला येते. तर सिटी मी आता मुंबईच राहून देतो, तुमची जी सिटी असेल तिथे तुम्ही टाकू शकता. तर कन्फर्म सिटी करायचं. कन्फर्म सिटी केल्यानंतर इथे तुम्हाला तीन ऑप्शन येतात, बाईक, ऑटो आणि कॅब. तर आपल्याला ऑटो लावायचे म्हणून आपण ऑटो सिलेक्ट करायचा आणि कन्फर्म व्हेकल करायचा. तर कन्फर्म व्हेकल केल्यावरती थोडंसं लोडिंग होतंय. अपलोड ड्रायव्हिंग लायसन्स, मला अगोदर वाटलं की ते आपला फोटो टाकायचा आहे, पण ते ड्रायव्हिंग लायसन्सचा फोटो टाकायचा आहे. हे तुम्हाला समोर हे बघा माहिती देतात. हा जो व्हिडिओ समोर चालू आहे ना, ते तुम्हाला सांगणार की कसा अपलोड करायचा, ते बघून तुम्ही अपलोड करू शकता. किंवा मी तुम्हाला आता दाखवतोय बघा, टेक फोटो तुमच्या गॅलरीमध्ये असेल ना काढलेला फोटो, तर गॅलरीमधून टाकायचा डायरेक्ट, किंवा इथून टेक फोटो करायचं. समोर इथे फ्रंट साईड पहिला करायची, काढायची. फ्रंट साईड काढली की मग त्याच्यानंतर मग पुढची प्रोसेस मग बॅक साईड काढून मग पुढे जी नेक्स्ट करून मग पुढची प्रोसेस लगे करायची मित्रांनो. ड्रायव्हिंग लायसन्स तुमचा इथे अपलोड होईल. तर मला आता फक्त बाहेरूनच सांगतो की पुढे काय करायचं आहे आणि पुढे केल्यानंतर काय प्रोसेस येणार आहे ते पण मी तुम्हाला बाहेरूनच सांगतो, कारण मला आता ते अपलोड होत नाही आहे त्याच्यामुळे. तर आता हे बघा, आम्ही ड्रायव्हिंग लायसन्स अपलोड नाही केला त्याच्यामुळे इथे असा मेसेज येतो, please upload the above documents. म्हणजे मला ड्रायव्हिंग लायसन्स अपलोड करायचा आहे पण तो होत नाही आहे कारण माझ्या दुसऱ्या नंबरवरती रजिस्टर आहे. तर मी तुम्हाला दाखवतो, तुम्हाला इथे फोटो आणि नाव तुमचं अपलोड करायचं आहे. तुमचा प्रोफाईल फोटो तुम्ही सेल्फी कॅमेऱ्याने काढू शकता किंवा गॅलरीतनं ॲड करू शकता आणि तुमचं नाव वगैरे टाकायचं आहे. इथे तुम्हाला तुमचा गाडीचा नंबर टाकायचा आहे, व्हेकल नंबर. इथे आधार कार्ड किंवा पॅन कार्ड हे अपलोड करायचं आहे. इथे बघू शकता तिसरा नंबर. आणि इथे परमिशन्स आहेत, परमिशन्स तुम्हाला दाखवतो, त्या ओपन होत आहेत. या सगळ्या परमिशन्स आहेत की डिस्प्ले ओव्हर अदर ॲप्स, म्हणजे दुसऱ्या ॲपच्या ॲप्लिकेशन चालू असेल तरी पण तुम्हाला ट्रिप येतील असं आहे. आणि बॅटरी युसेज, बॅकग्राऊंड लोकेशन वगैरे असे हे तुम्हाला परमिशन द्यायचे. तर सबमिट केल्यानंतर तिथे ते परमिशन जाईल. आणि हे केल्यानंतर तुम्हाला अजून दोन ऑप्शन ॲड होतात मित्रांनो. त्याच्यात एक असा ऑप्शन येतो की ट्रेनिंग म्हणून एक ऑप्शन येतो की तुम्हाला जेव्हा तुम्ही रजिस्टर कराल त्याच्यानंतर तुम्हाला गाडी कशी चालवायची, कशा ट्रिप घ्यायच्या आहेत, कशा ट्रिप येतात त्याबद्दल तुम्हाला इथे ट्रेनिंग म्हणून एक व्हिडिओ दाखवली जाईल. ती व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा मित्रांनो. ती बघितल्यावर तुम्हाला समजेल, अंदाज येईल की कशा ट्रिप घ्यायच्या, कशा ट्रिप पडतात वगैरे वगैरे, याच्याबद्दल माहिती तुम्हाला त्याच्यात असेल. तो एक ऑप्शन येतो. आणि त्याच्यानंतर तुम्हाला बँक अकाउंट टाकायचा एक ऑप्शन येतो, तुमचा पेमेंट मेथड असतो ते टाकायचा तुम्हाला ऑप्शन येतो. ते टाकल्यानंतर मग तुम्हाला सबमिट केल्यानंतर मग तुमची रिक्षा चोवीस तासाच्या आत किंवा चोवीस तासानंतर कधी पण होऊ शकते किंवा लगेच पण होऊ शकते रजिस्टर. तर रजिस्टर झाल्यानंतर तुम्हाला सेम लॉग इन करायचं आहे, नंबर टाकायचा आहे, ओ टी पी टाकायचा आहे, मग तुमची रिक्षा रॅपिडोला कनेक्ट. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता आता Rapido नंतर मी तुम्हाला शेवटचं Uberचं दाखवतो. Uberवर आपली रिक्षा कशी रजिस्टर करायची. Uberला पासवर्ड वगैरे टाकायला येतो, पास की. तर आपण बघूयात कसं ते असतं. तर इथे तुम्हाला अगोदर नंबर टाकायला लागेल तुमचा. हे बघा, इथे मोबाईल नंबर टाकला, मोबाईल नंबर टाकला की इथे कंटिन्यू करायचं आहे. कंटिन्यू केलं की आता ते अलाव केलं होती मी मगाशी, म्हणून ते आपोआप ओ टी पी याच नंबर याच मोबाईलमध्ये तो नंबर असल्यामुळे ओ टी पी आपोआप तो हे झाला, सबमिट झाला आणि मग पुढची प्रोसेस आली. किंवा तुम्ही मॅन्युअली टाकल्यावरती तुम्हाला सबमिट करून इथे ही प्रोसेस येईल. तर पुढे असा ऑप्शन येतो मित्रांनो, interface, keep your account secure. तर त्याच्यासाठी तुम्हाला इथे पास की क्रिएट करायचे. तुम्ही हे स्किप पण करू शकता किंवा किंवा तुमच्या सिक्युरिटीसाठी तुम्हाला हे पास की जनरेट करू शकता मित्रांनो. तर आपण नेक्स्ट करूयात. हे बघा, नेक्स्ट केल्यानंतर तुम्हाला इथे तुमचा नंबर शो होईल. त्याच्यानंतर तुम्हाला इथे कंटिन्यू करायचं आहे क्रिएट पासकी म्हणून. तर तुम्हाला इथे पासवर्ड टाकायचा आहे, तुम्ही काहीही टाकू शकता. तर मी आता टाकलेलं आहे. तर you are all set असं झालेलं आहे. Your account is now better protected against unauthorised access असा तुमचा म्हणजे अकाउंट सेक्युअर होतो. तर इथे हे क्लोज करायचं आहे. क्लोज केल्यानंतर तुम्हाला थोड्या वेळानंतर पुढे काय आहे ते बघूयात आपण. तर मित्रांनो, इथे तुम्हाला ईमेल ॲड्रेस टाकायचा ऑप्शन येतोय. तर मी आता ईमेल ॲड्रेस टाकतोय. तुमची जी ईमेल I D असेल ती तुम्ही इथे टाका आणि इथे कंटिन्यू करा. कंटिन्यू केल्यानंतर हे बघा, इथे तुम्हाला where would you like to earn, म्हणजे तुम्हाला कुठेही रिक्षा चालवायचे तो ऑप्शन आहे. सेम त्या याच्यात होतं तसं मुंबई करायचं, इथे तुमचा तुमची जी सिटी असेल ते सिलेक्ट करायचं आणि इथे हे ऑप्शनल आहे, रेफ रेफरल कोड म्हणून आहे, ते ऑप्शनल आहे, ते नाही टाकलं तरी चालेल. मग इथे नेक्स्ट करायचं. नेक्स्ट केलं की तुम्हाला इथे एवढे ऑप्शन येतात मित्रांनो, बघू शकता. कारचा ऑप्शन आहे, बाईकचा ऑप्शन आहे, commercial motor bike, mini trucks वगैरे, टोटो म्हणून काहीतरी ऑप्शन आहे, रिक्षासारखाच दिसतोय ते. तर आपल्याला इथे ऑटो रिक्षा सिलेक्ट करायची. तर ऑटो रिक्षा सिलेक्ट केल्यानंतर इथे कंटिन्यू. तर मित्रांनो, कंटिन्यू केल्यानंतर सेम बघू शकता तुम्ही, इथे ऑप्शन येतात, बघू शकता. ड्रायव्हिंग लायसन्स फ्रंट असा ऑप्शन येतोय बघा. याच्यावरती क्लिक केलं की तुम्हाला इथे ड्रायव्हिंग लायसन्स टाकायचा आहे तुमचा नंबर, इथे तुमची डेट ऑफ बर्थ टाकायची आहे किंवा तुम्ही तुमचा डायरेक्ट ड्रायव्हिंग लायसन्स डायरेक्ट इथे अपलोड करू शकता. हे बघा, इथे अपलोडचा ऑप्शन आहे, टेक फोटो, इथे टेक फोटो करून तुम्ही अपलोड करू शकता. हे बघा, टेक फोटो करून अपलोड करू शकता किंवा तुम्ही इथे तुमचा ड्रायव्हिंग लायसन्स डायरेक्ट दाखवतो परत. हे बघा, इथे ड्रायव्हिंग लायसन्स टाकून इथे डेट ऑफ बर्थ टाकून सबमिट करू शकता किंवा अपलोड करू शकता. दोन्हीपैकी एक करून तुम्ही सबमिट करायचं आहे. मग सबमिट झाल्यानंतर मित्रांनो तुम्ही परत या इंटरफेसवर येणार. मग इथे तुम्हाला प्रोफाईल पिक्चर ॲड करायचा आहे तुमचा. हे बघा, हे तुम्हाला दा हे दिलेले असतात, म्हणजे की कसा अपलोड करायचा, फेस क्लिअर पाहिजे वगैरे ते लिहिलेलं आहे सगळं. मग इथे टेक फोटो करून प्रोफाईल फोटो अपलोड करायचा. ते अपलोड केल्यानंतर परत तुम्ही याच इंटरफेसवर येणार. मग तुम्हाला आधार कार्ड अपलोड करायचा आहे तुमचा. आधार कार्डवरती क्लिक केल्यावरती इथे तुम्हाला टेक फोटो करून आधार कार्ड फ्रंट साईड आणि बॅक साईड अपलोड करून मग परत याच्यावरती येणार. मग रजिस्ट्रेशन सर्टिफिकेट म्हणजे आर सी, तुमचा आर सीचा फोटो टाकू शकता. सेम ड्रायव्हिंग लायसन्स जसं तुम्ही केलं ना, सेम तुम्ही फोटो टाकू शकता किंवा आर सीचा नंबर इथे टाकू शकता. आणि ते टाकल्यानंतर तुम्हाला इथे कंटिन्यू करायचं. कंटिन्यू. तर मित्रांनो, इथे कंटिन्यू केल्यानंतर तुमची जी प्रोसेस आहे पूर्ण उबरवरती ती पूर्ण होते. तुमचे डॉक्युमेंट अपलोड होतात. ते अपलोड झाल्यानंतर कंपनी, Uber कंपनी ते डॉक्युमेंट व्हेरीफाय करणार बरोबर आहेत की नाही. ते सेम चोवीस तास लागतील किंवा त्याच्यापेक्षा जास्त तास लागतील. ते व्हेरीफाय झाल्यानंतर तुमचा अकाउंट तयार होईल उबरवरती. मग तुम्ही लॉग इन करून तुमचा नंबर टाकून मग तुम्हाला ती स्टार्टला बघा पास की दाखवली, म्हणजे जो तुम्ही पासवर्ड ठेवलेला आहे तो तुम्हाला टाकून तुमचा अकाउंट म्हणजे Uber तुम्ही रिक्षा चालवू शकता. तर मित्रांनो, ही अशी होती प्रोसेस सगळी तिन्ही पण प्लॅटफॉर्मची, Ola, Uber आणि Rapidoची. तर मी तुम्हाला सोप्या भाषेत दाखवण्याचा प्रयत्न केला मित्रांनो. मला पूर्ण नाही दाखवता आलं कारण माझा ऑलरेडी माझी गाडी दुसऱ्या नंबरवरती रजिस्टर आहे, त्याच्यामुळे या नंबरवरती ती होत नाहीये. त्यामुळे मी तुम्हाला पूर्ण प्रोसेस दाखवली, दाखवण्याचा प्रयत्न केला की कसे डॉक्युमेंट अपलोड करायचे आणि पुढे मग अपलोड केल्यानंतर काय करायचं ते दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. सेम तुम्ही तशीच तसंच करा मित्रांनो. तुमचे तुमची गाडी एकदम इझी आहे मित्रांनो, जास्त काही मोठं रॉकेट सायन्स नाही आहे याच्यात, एकदम इझी आहे. तुम्ही पण हे डायरेक्ट तुम्ही सुरुवात केली तरी करू शकता हे. तर मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला मित्रांनो. तरी पण व्हिडिओ जर माहिती भेटली असेल तर व्हिडिओला लाईक करा मित्रांनो, शेअर करा आणि आवडला असेल व्हिडिओ तर कमेंट पण करा, कसा वाटला व्हिडिओ ते पण सांगा कमेंट करून, आणि शेअर करा, सबस्क्राईब करा चॅनलला. मेन म्हणजे मित्रांनो, नवीन कोण बघत असेल सबस्क्राईब करा आणि तुमचे जो जे कोण मित्र भाऊ असतील रिक्षावाले, नवीन रिक्षा घेतली असेल त्यांच्यासाठी पण ही माहिती पोहोचवा मित्रांनो, शेअर करून त्यांच्यापर्यंत. रिक्षा कशी आपली Ola Uber Rapidoला लावायची त्याबद्दल ही माहिती होती, त्याच्यामुळे त्यांच्यापर्यंत पण ही व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांना पण माहिती मिळेल मित्रांनो. तर मित्रांनो, अशाच माहितीपूर्ण आणि एंटरटेनिंग व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत घेऊन येत राहील मित्रांनो. असंच तुम्ही कनेक्ट राहा मला, आपल्या चॅनलला कनेक्ट राहा, म्हणजे तुम्हाला चांगली माहिती मिळत राहील रिक्षाबद्दल. आणि काही बाकीचे पण व्हिडिओ मी टाकतोच, नॉर्मल व्लॉग्स असतात आपल्या डेली रुटीनचे, तर ते पण बघण्यासाठी तुम्ही कनेक्ट राहा मित्रांनो. तुम्हाला चांगली चांगली माहिती मिळेल आणि एंटरटेनिंग व्हिडिओज असतील. तर व्हिडिओ बघण्यासाठी धन्यवाद मित्रांनो, आणि भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, जय महाराष्ट्र.